नमस्कार, मी माधुरी नवले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या बातमीपत्रात आपले स्वागत. आविष्कार दोन हजार तेवीस या संशोधन महोत्सवाच्या प्राथमिक फेरीचे आयोजन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या सामाजिक शास्त्रे संकुल, भाषा संकुल आणि कॉमर्स अँड मॅनेजमेंट संकुलात करण्यात आले. या महोत्सवात मास कम्युनिकेशन विभाग, रुरल डेव्हलपमेंट विभाग, अर्थशास्त्र विभाग, पुरातत्वशास्त्र विभाग, इतिहास विभाग, राज्यशास्त्र विभाग आणि लोकप्रशासन विभागातील विद्यार्थ्यांनी संशोधन पोस्टरचे सादरीकरण केले. विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने या महोत्सवात सहभाग नोंदवला. पाहुयात यावेळी सामाजिक शास्त्र संकुलाचे संचालक प्राध्यापक डॉक्टर गौतम कांबळे यांच्याशी अपूर्वा जाधव हिने साधलेला संवाद.
नमस्कार, मी अपूर्वा जाधव. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील सामाजिक शास्त्र संकुलात आविष्कार या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. तर आज आपण डॉक्टर गौतम कांबळे सर यांच्याशी संवाद साधणार आहोत आणि या कार्यक्रमाबद्दल त्यांची काय प्रतिक्रिया आहे हे जाणून घेणार आहोत. अ, नमस्कार सर, अ, आविष्कार या स्पर्धेबद्दल तुमचे मत काय आहे आणि तुम्हाला काय वाटतं?
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाने तीन आणि चार या तारखेला जिल्हा पातळीवरचा आविष्काराचा उपक्रम जो आहे तो आपण नियोजित आहे. तत्पूर्वी आपल्या विद्यापीठातील जे काही अकरा संकुलं आहेत त्या प्रत्येक संकुला स्तरावरती आविष्काराचं आयोजन करावं अशी सूचना माननीय कुलगुरूंनी केलेली होती. त्याला अनुसरून सोशल सायन्सेसमध्ये जे आपले आठ डिपार्टमेंट आहेत त्या डिपार्टमेंटनी आपल्या संकुलामध्ये आज आविष्कार या पोस्टर प्रेझेंटेशनचं आणि नंतर पी पी टीचं सादरीकरण होणार आहे. यामध्ये साधारणपणे सामाजिक शास्त्र संकुलातून एकूण चाळीस पोस्टर्स जे आहेत हे प्रेझेंटेशन त्याच्यामध्ये अपेक्षित होते. मला वाटतं की आता सध्या पस्तीस प्रोजेक्ट प्रेझेंटेशन्स जे आहेत हे आपण या आपल्या संकुलामध्ये केलेले आहेत. याच्यामध्ये मास कम्युनिकेशन विभाग आहे, रू रुरल डेव्हलपमेंट विभाग आहे, अर्थशास्त्र आहे, पुन्हा political science, public administration, psychology, archaeology असे जे सात आठ डिपार्टमेंट जे आहेत हे सर्व डिपार्टमेंटनी त्यांचं प्रातिनिधिक स्वरूपात प्रेझेंटेशन्स, पोस्टर प्रेझेंटेशन्स हे आपल्या संकुलाच्या आवारामध्ये केलेले आहेत आणि ते अतिशय महत्त्वाचे आहेत. कारण आविष्कार ही अशी ॲक्टिव्हिटी आहे की ते संशोधनातून विद्यार्थ्यांना चांगले त्याची जडणघडण व्हावी, त्याला संशोधनाचा सेन्स यावा, संशोधन कसं केलं जातं या प्रकारची त्याला चांगली माहिती व्हावी या या यासाठी म्हणून हा जो काही उपक्रम जो आहे तो राजभवनकडून त्याची सूचना होते आणि आपल्या संकुलातील विद्यार्थ्यांना संशोधनाची गोडी त्याची वाढावी, त्याला चांगली समज या माध्यमातून यावी यासाठी म्हणून आपण संकुल स्तरावरती जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना, मग ते बिहोकचे विद्यार्थी आहेत, पुन्हा पोस्ट ग्रॅज्युएशनचे विद्यार्थी आहेत आणि त्याच्यामध्ये काही पी एच डी करणारे सुद्धा विद्यार्थी आहेत, असे तिन्ही वर्गामध्ये कॅटेगरीमध्ये हे विद्यार्थी आपल्या संकुलामध्ये आज पोस्टर प्रेझेंटेशन्स केलेले आहेत. आणि मला असं वाटतं की कॅम्पसमध्ये सर्वात जास्त पोस्टर्स जे आहेत हे सामाजिक शास्त्र संकुलामध्ये करण्यात आले आहेत असं माझी माहिती आहे.
धन्यवाद.
येस, धन्यवाद.
पाहुयात यावेळी संशोधक विद्यार्थ्यांशी साधलेला संवाद.
नमस्कार, मी अपूर्वा जाधव. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या सामाजिक शास्त्र संकुलात अविष्कार या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. तर आज तर आज आपण इथल्या अ, सहभागी विद्यार्थ्यांशी संवाद साधणार आहोत आणि त्यांच्या पोस्टर्सबद्दल जाणून घेणार आहोत. अ, तर आज आपल्यासोबत आहेत रश्मी मोहोळकर. आपण त्यांच्या पोस्टरबद्दल जाणून घेणार आहोत. अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचं पोस्टर इथे आहे. तुम्ही तुमच्या पोस्टरबद्दल आम्हाला काय सांगाल?
हो, माझा पोस्टरचा विषय असा आहे की impact of O T T platforms on youth. खरं तर आपण आता बघतोय की थिएटरचा जमाना गेला आणि आता थिएटरमध्ये एखादी मूवी रिलीज झाल्यानंतर लगेच पंधरा दिवसात ती ओ टी टी प्लॅटफॉर्म्सवर येते. त्यामुळं कुठे चारशे पाचशे रुपये घालून परत पेट्रोलचा खर्च तो वेगळाच आणि परत तिकडे गेलं पॉपकॉर्न वगैरे त्याचा खर्च वेगळाच. तर त्यामुळे हे सगळे खर्च परवडण्यापेक्षा कुठेतरी ओ टी टी प्लॅटफॉर्म्स आता सगळ्यांनाच खूप जवळचं झालं आहे आणि त्यामुळेच हा विषय मी घेतलेला आहे आणि ह्या विषयावरती प्रॉपर रिसर्च करून हा विषय मी इथे मांडला आहे.
आपला विषय काय आहे आणि आपण या पोस्टरमधून काय मांडण्याचा प्रयत्न केला आहे?
माझा विषय सह्याद्री वाहिनी आणि पुरुष पत्रकारिता. मी ह्या सह्याद्री वाहिनीचं का केलं आहे, कारण एक जुनी वाहिनी लोकांपर्यंत माहिती असावी यासाठी केलं आहे. कारण आज बरेच चॅनल आहेत, जे मोठे चॅनल आहेत मोठे मोठे, सगळ्यात मराठी वाहिनी जी असेल ती सह्याद्री वाहिनी, जे ग्रामीण भागापर्यंत पूर्ण इंटरनेटवरील मासिके, बातम्या, इतर सर्व शेतीविषयक कार्यक्रम जे वाहिनी सांगत होती त्याचं संशोधन या सह्याद्री वाहिनी हा विषय घेऊन केलेला आहे.
नमस्कार.
नमस्कार.
अ, हे तुमचं पोस्टर आहे. अ, या पोस्टरचा विषय आणि या पोस्टर थ्रू तुम्ही काय मांडण्याचा प्रयत्न केला आहे हे आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
नमस्कार, माझं नाव रजनी नानासाहेब गायकवाड. मी अप्लाइड सायकोलॉजी या डिपेर डिपार्टमेंटमधून साय फर्स्ट इयरची विद्यार्थिनी आहे. आमचा विषय हा आहे की ॲडजस्टमेंट इन मॅटर्नल जॉब करणारी वुमन आणि न जॉब करणारी वुमन ह्या दोघांच्या मेंटल आणि सायकोलॉजिकल स्टेजमध्ये काय डिफरन्सेस आहेत का? तर ॲज पर our research यामध्ये असं दिसून आलं आहे की ज्या बायका जॉब करून घर पण सांभाळतात त्यांची सायकोलॉजी आणि ज्या बायका फक्त घर सांभाळतात त्यांची सायकोलॉजीमध्ये बराचसा डिफरन्स आला आहे. म्हणजे वुमन ही एक घराची सगळ्यात महत्त्वाची व्यक्ती आहे, म्हणजे बॅकबोन म्हणलं तरी काय हरकत नाही. मग त्यावेळी हा विषय आम्ही का निवडला, कारण आम्हाला काउन्सिलिंग सायकोलॉजी आहे आणि ह्यामध्ये बरेचसे केसेस येतात की जॉब करत करत घर मॅनेज होत नाही, त्यामुळे बरेचसे डिवोर्स फाईल वगैरे होतात.
अ, तुमचे जे विषय आहे त्या विषयातून तुम्ही काय मांडण्याचा प्रयत्न केला आहे आणि तुमच्या विषयाचे उद्देश काय आहे?
माझा जो विषय आहे <clears throat> तो आहे की विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ.
अमंगळ.
जिथं कुठल्याच प्रकारचा भेदाभेद अमंगळ समजला जातो असे जगातली सर्वोच्च चळवळ म्हणजे वारकरी चळवळ. आणि या वारकरी चळवळीतील समतेची शिकवण मांडण्याचा माझा एक छोटासा या चिमणपाकळ्याचा प्रयत्न. मला फक्त यातून एवढंच एक सांगायचं आहे की या संप्रदायामध्ये कुठल्याच संकुचित संप्रदायाला थारा दिला नाही. सर्व संप्रदायाला एकत्रित समावेशक यांनी तत्व मांडलेलं आहे, म्हणजे ज्याला की आपण इलेक्ट्रिक म्हणतो, म्हणजे जे जे चांगलं आहे ते घेत राहायचं. जैन धर्माकडून दानधर्म करायचं घ्यायचं, <clears throat> Lingayat समाजाकडून संसार करत करत वैराग्याची करू शकतो, या सगळ्या गोष्टी. त्याचबरोबर त्यांनी काय केलं, समतेला प्रत्यक्षात अंगीकार दिला, स्त्रियांना स्वातंत्र्य दिलं, समानतेची वागणूक दिली. आणि एवढंच काय, तर आज या संप्रदायामध्ये सर्वसामान्य अशिक्षित लोक आहेत, परंतु हे लोकांनी हा संप्रदाय नुसता टिकवलाच नाही तर जोमाने वाढवत गेले. एवढंच नाही, वेगवेगळ्या राजवटी बदलत गेल्या तरी हा संप्रदाय टिकला आहे.
छोटे छोटे दगडी गोटे दगड घेऊन लांबच्या अंतरावर असलेल्या शत्रूच्या सैनिकांवर मारा करण्यासाठी याचा वापर व्हायचा. आणि याचा आता अभ्यासाचं हे कारण असं आहे की याची जपणूक व्हायली पाहिजे या शस्त्रांची. हा प्राचीन आपला म्हणजे जो काही ठेवा आहे आपला पूर्वजांचा, तो ठेवा आपण जपला पाहिजे. आणि दुसरं म्हणजे याच्यातून महिलांची सुरक्षितता आहे. काही शस्त्र आता काही छोटी शस्त्र पण आहेत की स्वतःच्या प्रोटेक्शनसाठी आपण वापरू शकतो, पण प्रत्यक्षात ज्यावेळेस ही हातात घेतली जातात की काही मुलींना ते माहीत पण नसतं ते कसं वापरायचं आहे, ते प्रशिक्षणाशिवाय ते वापरता येत नाही. आता सुरी जरी घ्यायची असेल, एखादी सुरी असेल हातात आणि ती सुरी मारायची पण एक टेक्निक आहे, तर ती मुलींना माहीत व्हायला पाहिजे, महिलांना माहीत व्हायला पाहिजे. आणि याच्यातून आपण रोजगारीच्या संधी पण उपलब्ध होऊ शकतात नवीन अशा प्रकारच्या आपण तलवारी जर बनवून म्हणजे एक शोपीस म्हणून ठेवून याचा एक रोजगारी रोजगार डेव्हलप होऊ शकतो असं मला वाटतं.
आपले नाव काय आणि आपलं मॉडेल कशाबद्दल आहे त्याच्याबद्दल आम्हाला थोडक्यात माहिती सांगा.
हां, माझं नाव तेजस्वी रवींद्र गोटे, सब्जेक्ट आर्किओलॉजी आहे आणि सोशल सायन्स डिपार्टमेंट. हे मॉडेल आहे सिंधू संस्कृतीची वैशिष्ट्यपूर्ण आणि नियोजनबद्ध नगररचना आहे. त्या काळात सिंधू संस्कृती किती प्राचीन होती ना, हे आपल्याला दाखवून देणारे हे मॉडेल बनवण्यात आलेलं आहे. त्या काळात म्हणजे आत्तापासून ते सुमारे पाच हजार वर्षांपूर्वीची ही संस्कृती आहे. त्या काळातील म्हणजे आत्ता आपण जे घरे बघतो ना, ते किती नियोजनबद्ध आणि वैशिष्ट्यपूर्ण आपल्याला पाहायला मिळतात, तशीच आणि त्या प्रकारचीही आपल्याला सिंधू संस्कृतीतील घरे पाहायला मिळतात. त्या काळातील वैशिष्ट्य म्हणजे इथले न नगरे आणि रस्ते हे किती स्वच्छ आणि तिथून सांडपाण्याची व्यवस्थाही जाण्यासाठी त्यांनी उपाययोजना केलेल्या होत्या, हे सगळं आपल्याला आढळून आलेलं आहे. सर्वात प्रगत संस्कृती कुठली तर सिंधू संस्कृती मानली जाते.
धन्यवाद, तुमचं मॉडेल खूप छान झालं आहे आणि त्याबद्दल तुम्हाला खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.
मी ऋतुजा ढेरे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील सामाजिक शास्त्र संकुलनामध्ये विविध आविष्कार या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. तर या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांशी आपण संवाद साधणार आहोत. नमस्कार, आपले नाव आणि डिपार्टमेंटचे नाव सांगा.
मी परीक्षक वगैरे नाही. हां, तू बिंदास सांग.
आपण हा तेरावी घटना दुरुस्ती, त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती लोकशाहीचे विके विकेंद्रीकरण सब्जेक्ट निवडला, तर हा सब्जेक्ट तुम्हाला का निवडावा असा वाटला?
त्यामुळे हां. एक मिनिट, हां, नाव आता सांग मला. वैद्यकीय आहे तुला.
व्हावी म्हणून मी हे निवडलं. म्हणजे असतेच नाही ती, पण ग्रामीण भागातली ही जी घटना दुरुस्ती आहे ती ग्रामीण भागात विकास करण्यासाठी आहे. त्यामुळे जी माहिती होती.
तुम्ही विषय हा खूप छान अ, मांडलेला आहे, घेतलेला आणि निवडलेला सुद्धा आहे. तर आपण अशाच पद्धतीने अ, अ, पुढे अजून अशा पोस्टरमध्ये पार्टिसिपेट व्हा, तुम्ही नक्की यश मिळेल.
पाहुयात यावेळी परीक्षकांशी साधलेला संवाद.
नमस्कार. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर सामाजिक शास्त्र संकुल येथे आविष्कार या स्पर्धेचे नियोजन करण्यात आले. या स्पर्धेत पर्यवेक्षक म्हणून आपले सामाजिक जनसंपर्क विभागाचे H O D Shri Ravindra Chincholkar sir यांची याबद्दल काय प्रतिक्रिया आहे?
मला यावेळेस आनंद वाटतो की यावेळेस सामाजिक शास्त्र संकुलामधून ज्या एकंदर एंट्रीज आहेत तर त्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर मी मागच्या अनेक वर्षापासून पाहतोय की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मला असं वाटतं कदाचित पूर्ण विद्यापीठात वेगवेगळी संकुल आहेत, त्या सर्व संकुलामध्ये सर्वाधिक म्हणजे सादरीकरण करण्याचे विद्यार्थ्यांनी सहभाग घेण्याची संख्या कदाचित या संकुलातलीच जास्त असेल असं वाटतं मला. तर हा सर्व या संकुलाचे संचालक आणि शिक्षक आणि विद्यार्थी यांनी मिळून हा जो प्रयत्न केलेला आहे आणि याच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं विद्यार्थ्यांनी पोस्टर प्रेझेंटेशन केलेलं आहे आणि आता याच्यातून काही विद्यार्थी पुढच्या स्पर्धेमध्ये सहभागी होतील जे यशस्वी झालेत ते, आणि त्यांना विद्यापीठ स्तरावर आणि नंतर देशस्तरावर पण म्हणजे नंतर रा राज्यस्तरावर पुरस्कार मिळतील अशी शुभ सदिच्छा मी या प्रसंगी व्यक्त करतो.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
पाहुयात स्कूल ऑफ कॉमर्स अँड मॅनेजमेंटचे परीक्षक आणि संशोधक विद्यार्थ्यांशी साधलेला संवाद.
मी अपूर्वा जाधव, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील कॉमर्स अँड मॅनेजमेंट संकुल अ, येथे आविष्कार या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. तर इथल्या स्पर्धकांशी आपण त्यांच्या पोस्टरबद्दल संवाद साधणार आहोत आणि त्यांचे विषय जाणून घेणार आहोत. नमस्कार, तुमचे नाव काय आणि तुमचे विषय काय आहे?
नमस्कार. माझे नाव तृप्ती गायकवाड आहे आणि माझा सब्जेक्ट आहे तो लेदर इंडस्ट्रीबाबत आहे आणि माझा सब्जेक्ट आहे तो ले leather industry and sustainable livelihoods of model and rural development आहे. आणि कोल्हापुरी चप्पल ही खूप फेमस असल्यामुळे मी तो विषय निवडलेला आहे. कोल्हापुरी चप्पल ही दोन सातशे वीस वर्षापासून इतिहासात आहे आणि तिची कोल्हापुरी चप्पल ही खूप फेमस आहे. महाराष्ट्र आणि कोल्हापूर महाराष्ट्र आणि कोल्हापूरमध्ये कोल्हापुरी चप्पलचाही खूप जास्त यूज होतो आणि त्याचं कोल्हापूर चप्पलचा बेनिफिट असं आहे की त्याच्यामध्ये जे हीट असतं ना ते अब्झ ऑब्झर्व करून घेऊ शकतं कोल्हापुरी चप्पल. जे अदर जे चप्पल्स आहेत बाटा, पॅरागॉन वगैरे ते नाही करू शकत.
Okay, thank you. तुमचा विषय खूप छान आहे आणि खूप छान पद्धतीने तुम्ही तो मांडला आहे. तुमचे खूप खूप अभिनंदन. Thank you. अविष्कार संशोधन स्पर्धा या स्पर्धेचे परीक्षक आज इथे आपल्यासोबत उपस्थित आहेत. त्यांचा परीक्षणाचा अनुभव आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार मॅडम, आज तुम्ही इथे परीक्षक म्हणून उपस्थित आहात, तर तुमचा परीक्षणाचा अनुभव कसा होता?
परीक्षणाचा अनुभव खूपच चांगला होता आणि ज्या प्रकारे विद्यार्थिनी विद्यार्थ्यांनी तयारी करून हे फ्लेक्स बनवले आहेत, त्यामुळे निश्चितच त्यांच्या करिअर्सच्या दृष्टीने सुद्धा हा जो अभ्यास ते करतात आहे, निश्चितपणे त्यांच्या करिअरला वाव देणारा असा आहे. आणि आविष्कारच्या माध्यमातून त्यांना त्यांचा अभ्यास लोकांपुढे आणण्यासाठी एक छान प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलेला आहे. त्यामुळे आणि परीक्षण करताना मला जाणवलं की विद्यार्थ्यांनी खरंच अगदी मनापासून अभ्यास केला, सगळे बारकावे क कन्सिडर केलेत आणि ते करूनच मग फ्लेक्स बनवलेत. त्यामुळे त्यांना निश्चितच चांगला यश मिळेल अशी आपण आशा करू.
अ, नमस्कार सर, तुम्ही अ, या स्पर्धेचे परीक्षक म्हणून आज इथे उपस उपस्थित आहात, तर तुमचा अ, आजचा अनुभव कसा होता?
नमस्कार. अ, अनुभव चांगला आहे. जसं मॅडमनी सांगितल्यानुसार आविष्कार हा एक चांगला प्लॅटफॉर्म आहे विद्यार्थ्यांना आणि त्यांनी बरेच प्रयत्न करून ह्या एका खरं तर हा रिसर्चचा भाग आहे, पण विद्यार्थ्यांनी बरीच माहिती कलेक्ट करून ऑब्जेक्टिव्ह असेल किंवा डेटा अनालिसिस असेल ते उत्तम पद्धतीनं ह्या पोस्टर्सवर त्यांनी मांडलेलं आहे आणि त्याच पद्धतीनं तितक्याच त्यांनी ह्यांनी केलं जोमाने प्रेझेंटेशन वगैरे केलेलं आहे. तर बरीच माहिती त्यांनी कलेक्ट केलेली आणि हा जो त्यांचा जो प्रयत्न आहे तो त्यांच्या पुढच्या प्रगतीसाठी चांगला आहे.
Thank you so much sir, तुमचे खूप खूप आभार.
आजचे बातमीपत्र संपले. धन्यवाद.